बातमी आहे बीडमधून. बीड तालुक्यातील उदंड वडगाव येथे शेतीच्या वादातून चार जणांना भावकीतीलच लोकांकडून अमानुष मारहाण झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मस्साजोग सरपंच संतोष देशमुख या हत्या प्रकरणानंतर आता बीडमध्ये गुन्हेगारी घटनांची मालिका सुरूच असल्याचं चित्र दिसतंय. आणखी एका गंभीर प्रकरणानं बीड पुन्हा हादरलं असून मारहाणीत जखमी झालेले चारही जण सध्या खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत.
काठी आणली, काठी, हा, माय गा- काकाला काठी आणली तुला गरज काय होती तुला? हा, काय झालं? म्या वाचलं तुला, म्या वाचलं तुला, म्या.
बीड तालुक्यातील उदंड वडगाव येथून ही घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शेतीच्या वादातूनच भावकीतील लोकांनी चार जणांवर लोखंडी पाईप, लोखंडी रॉड आणि लाठाकाठ्यांनी अक्षरशः अमानुष मारहाण केली आहे. या मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये स्पष्टपणे लोखंडी पाईप, रॉड आणि लाठ्यांचा वापर दिसत असून जखमी चारही जणांना काळनिळं होईपर्यंत मारहाण केल्याचं दिसतंय. घटनेनंतर नातेवाईक आणि स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना तातडीने रुग्णालयात हलवले. सध्या चौघेही खासगी रुग्णालयात उपचार घेत आहेत. ही मारहाण केवळ शेतीच्या वादातून झाली आहे की यामागे आणखी काही कारण आहेत, याबाबत कोणतीही अद्याप अधिकृत माहिती मिळाली नाहीये. परंतु या घटनेनंतर बीड पुन्हा हादरलं अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होते. अशा अमानुष मारहाणीच्या घटनांना नेमका कधी आळा बसणार हा प्रश्न आता पुन्हा एकदा गंभीरपणे पुढे आलाय.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.